Preview, preview.
धिक्कार असो, धिक्कार असो. मोदी सरकारचा धिक्कार असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा धिक्कार असो, धिक्कार असो. मोदी सरकारचा धिक्कार असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. मोदी हटाओ, देश बचाओ, मोदी हटाओ, देश बचाओ. राहुल जी गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. बंद करो, बंद करो, बंद करो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
प्रचंड महंगाई, बेरोजगारी, तानाशाही याविरुद्ध त्यांनी देशाचं लक्ष वेधण्याकरिता त्यांनी तो प्रकार केला. परंतु असा प्रकार जर कोणी दहशतवादी संघटनांनी जर केला असता तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्राणहानी होऊ शकली असती. म्हणून ज्या ठिकाणी संसद सुरक्षित नाही, संसद भवनमध्ये, त्या ठिकाणी ती सुरक्षा व्यवस्था कशी आहे यासाठी प्रश्न विचारलेल्या सदस्यांना हिटलरशाहीप्रमाणे त्यांनी त्यांना निलंबन, जवळपास एकशे त्रेचाळीस खासदार महोदयांचे निलंबन त्या ठिकाणी त्यांनी केलं. ही बाब लोकशाही विरोधी आहे, घातक अशी बाब आहे. त्यांना असं वाटतं की माझ्याकडे बहुमत आहे, मी काही करणार. परंतु आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, देशामध्ये संविधान आहे, जो संविधानाची पायमल्ली करतो, जो अहंकारी वृत्तीनं वागतो, हिटलरचं आपल्याला माहीत आहे उदाहरण. हिटलर होता जर्मनीमध्ये, त्यांनी अशाच प्रकारे देशाचा सत्यानाश करण्याकरिता मोठमोठे जे कायदे, चांगले कायदे होते, लोकशाहीला लोकशाही विरुद्ध जे कायदे आहेत त्यांनी पास करून मी सर्व काही अशा प्रकारचा उन्माद त्यांनी केला होता. त्याच प्रकारे उन्माद आता देशामध्ये जो बोलेल त्याचा आवाज दाबण्याचं काम, जो न्याय मागेल त्याचा आवाज दाबण्याचं काम, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला संविधान, त्या संविधानाला तुडवण्याचं काम या काही प्रवृत्तीच्या माध्यमातून सुरू आहे. या माध्यमातून मी इशारा देऊ इच्छितो, ज्याप्रमाणे हिटलरला स्वतःहून आत्महत्या करावी लागली, ज्याप्रमाणे त्यांनी कायदे बदलले, त्याप्रमाणे मी म्हणजे कोणी नाही, माझ्याशिवाय कोणी नाही. परंतु या देशामध्ये ज्याप्रमाणे लोक ऐकतात त्याप्रमाणे या देशाला देशामध्ये अनेक क्रांतिकारक झालेले आहेत. हे जे आहेत, हे जे त्यांचं संविधानाच्या विरुद्ध कृत्य सुरू आहे, हे संविधानाविरुद्ध कृत्य आणून पाडण्याकरिता जनता जागृत झालेली आहे. म्हणून खामगाव मतदारसंघातील सर्व काँग्रेस जनाच्या वतीनं आज त्यांच्या विरुद्ध निषेध करण्याकरिता समस्त काँग्रेस जनाच्या वतीनं आज शांततेच्या मार्गानं या ठिकाणी निषेध आंदोलन केलं जात आहे. नहीं चलेगी
तानाशाही, नहीं चलेगी.
मोदी हटाओ, मोदी हटाओ, मोदी हटाओ,
देश बचाओ. देश बचाओ. देश बचाओ.